नमस्कार, मी तुषार आणि दस्तावेजमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, मायक्रोसॉफ्ट विंडोज टेनच्या सर्व युजर्सना आज खूप मोठ्या अडचणीला सामोरे जावे लागले आहे, कारण या सर्व युजर्सच्या कॉम्प्युटर आणि लॅपटॉपच्या स्क्रीन्स ह्या आपोआप रिस्टार्ट होत आहेत, चालू बंद होत आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या स्क्रीनवरती निळ्या रंगामध्ये एक मेसेज सुद्धा येत आहे, ज्याला ब्लू स्क्रीन ऑफ डेथ असंही म्हटलं जातं. एका अमेरिकन सुरक्षा कंपनी क्राऊड स्ट्राईकनं केलेल्या अपडेटमुळं ही समस्या उद्भवल्याचं समोर आलेलं आहे. आपण सर्वप्रथम हे जाणून घेऊयात की हा कोणत्याही प्रकारचा सायबर हल्ला नसून मायक्रोसॉफ्टमध्ये ही उद्भवलेली एक समस्या आहे. मायक्रोसॉफ्टने दिलेल्या माहितीनुसार जगभरात निर्माण झालेली ही समस्या ऍझ्युअर बॅकएंड वर्कलोडच्या कन्फिगरेशन मध्ये बदल केल्यामुळे निर्माण झालेली आहे, ज्यामुळे स्टोरेज आणि कॉम्प्युटर रिसोर्सेसमध्ये अडथळे निर्माण होतात. क्राऊड स्ट्राईक या फर्ममुळे मायक्रोसॉफ्टमध्ये ही गडबड झाल्याचे निदर्शनास आले. आता क्राऊड स्ट्राईक म्हणजे काय? तर जॉर्ज कुटर्स यांनी दोन हजार बारा मध्ये क्राऊड स्ट्राईक या फर्मची स्थापना केली. क्राऊड स्ट्राईक ही एक अमेरिकन सायबर सुरक्षा फर्म आहे, जी रिअल टाइम सायबर हल्ल्याची माहिती देण्यासोबतच हायपर अॅक्युरेट डिटेक्शन आणि ऑटोमॅटिक प्रोटेक्शन ऑफर करते. तर आता जाणून घेऊयात मायक्रोसॉफ्टमध्ये नेमका बिघाड काय झालाय ते. तर प्रसिद्ध सुरक्षा कंपनी क्राऊड स्ट्राईकच्या अपडेट नंतर जगभरातील संगणक आणि लॅपटॉप हे बीएसओडी म्हणजेच ब्लू स्क्रीन ऑफ डेथ याला बळी पडलेले आहेत. जे जे कॉम्प्युटर्स किंवा लॅपटॉप विंडोज मायक्रोसॉफ्ट वरती काम करतात, ते अचानक क्रॅश होऊ लागले आहेत आणि त्यांच्या स्क्रीनवरती एक निळी स्क्रीन येऊन त्याच्यावरती ब्लू स्क्रीन ऑफ डेथचा मेसेज येत आहे. तर ब्लू स्क्रीन ऑफ डेथ किंवा बीएसओडी म्हणजे नेमके काय? तर यालाच स्टॉप कोड एरर असेही म्हटले जाते, ज्यामध्ये अनपेक्षितपणे तुमचा विंडोज आपोआप बंद पडला जातो आणि त्यानंतर तुमच्या स्क्रीनवरती निळ्या रंगामध्ये एक मेसेज येतो, ज्यामध्ये लिहिलेले असते की तुमच्या विंडोजला कोणत्याही नुकसानापासून वाचवण्यासाठी आम्ही तो बंद करत आहोत. तर बीएसओडी या समस्येपासून वाचण्यासाठी तुम्ही काय करू शकता? तर प्रथम तुम्ही तुमच्या विंडोज मशीनवर गेट हेल्प ऍप लॉन्च करा. आता सर्च बारमध्ये troubleshoot B S O D error type करा आणि यानंतर समोरील स्टेप्स फॉलो करा.